लुक वाईज जी साडी आहे ना खूप सुंदर आपल्याला भेटून जात असते. जर का आपली जी हातातली विटी असते ना त्या विटीमधून सुद्धा ही साडी निघून जात असते मित्रांनो. अशा प्रकारे कॅटलॉग बुक असतं तुम्हाला. हा जो बिझनेस आहे ना हा स्वतःचा आहे, कुठेही तुम्हाला बाहेर जॉब करायची गरज नाही आहे. नमस्ते मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करत आहे अजमेरा फॅशन मध्ये. आणि अजमेरा फॅशन जे आहे ना होलसेल मार्केट आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला खूप सारे प्रॉडक्ट भेटून जातात आणि खूप सारी व्हेरायटी सुद्धा भेटून जात असते. तुम्ही बघत असतील इथे जे तुम्हाला दिसत आहे ना हे सगळ्या साड्या ज्या आहेत ना हे प्रिंटेड साड्या आहेत, म्हणजे यांना लेस बॉर्डर नाही आहे. हे तुम्ही बघत असतील सगळं तुम्हाला हे सेट टू सेट घ्यायचे असतात. आणि म्हणजे तुम्ही बघणार ना जिथं तुमची नजर जाणार ना इथे पूर्ण तुम्हाला साडींचं गोडाऊन दिसणार आहे. आणि प्राइसची गोष्ट करू तर तुम्हाला फोर्टी फाय रुपीज पासून आपल्याला रेंज स्टार्ट होऊन जाते. कलेक्शनची गोष्ट करू ना तर खूप सारे कलेक्शन आपल्याला इथे भेटून जातात अजमेरा फॅशन मध्ये. कारण अजमेरा फॅशनशी जर का तुम्हाला जुडायचं असेल ना, अजमेरा फॅशन जे आहे ना हे होलसेल मार्केट आहे आणि होलसेल मार्केटमध्ये तुम्हाला ना खूप सुंदर कलेक्शन आणि कमी रेंजमध्ये भेटत असतात. आणि तुम्हाला एक जस्ट मी सॅम्पल दाखवणार आहे. जर का तुम्ही अजमेरा फॅशनशी जुळत आहात ना तुम्हाला ही वस्तू जी असते ना ही अशा प्रकारे सेट टू सेट घ्यायची असते. म्हणजे तुम्ही विचार करत असतील की मॅम आम्ही एक पीस घेऊ शकतो का, सिंगल पीस घेऊ शकतो का, घरासाठी आम्ही यूज करण्यासाठी घेऊ शकतो का, पण नाही मित्रांनो, ज्यांना बिझनेस करायचा असेल ना ते हे वस्तू ठेवू शकतात त्यांच्या शॉपमध्ये. घरगुती बिझनेस करायचा असेल ना तर अशा प्रकारचे कलेक्शन ते ठेवू शकतात. आणि तुम्हाला ही साडी मी एक ओपन करून दाखवणार आहे की आपल्याकडे कशा कशा प्रकारच्या साडीज भेटून जात असतात. हिला तुम्हाला लेस बॉर्डर नाही भेटणार आहे. सोबर पॅटर्न मध्येही तुम्ही बघत आहात ना, जे आपण पार्टीवेअर स्टाईल मध्ये सुद्धा आपण यूज करू शकतो. अगदी सुंदर हा पॅटर्न तुम्हाला भेटून जातो. आणि जो लुक असतो ना, लुक वाईज जी साडी आहे ना खूप सुंदर आपल्याला भेटून जात असते. हिला म्हटलं जातं टू टोन फॅब्रिक मधली साडी आणि पार्टीवेअर मध्ये सुद्धा वेअर करू शकतो, रनिंग बेस मध्ये सुद्धा आपण वेअर करू शकतो. कारण अशा प्रकारचे जे कलेक्शन असतात ना ते मागत असतात कस्टमर. म्हणून जर का तुम्ही अजमेरा फॅशनशी जुळत आहात ना तुम्हाला हे वस्तू सगळे आहे ना क्वांटिटी असेल किंवा सेट टू सेट असेल हे अशा प्रकारे तुम्हाला घ्यायचं असतं. आणि तुम्हाला व्हेरायटी तर खूप सारी भेटून जात असते. आणि एक जशी मी तुम्हाला प्रिंटेड आपल्या गावाकडे आहेत ना अशा प्रकारची साडींची जास्त डिमांड असते. जर का तुम्ही तुमचं शॉप असेल किंवा घरगुती तुम्ही करत असतील ना, हा जो कपडा आहे ना हा कपडा तुम्हाला वेटलेस फॅब्रिकमध्ये भेटून जातो आणि सुंदर अशी प्रिंटेड साडीही तुम्हाला भेटून जात असते. तुम्ही बघत आहात ना अगदी सुंदर ही साडी तुम्हाला भेटून जाते आणि कलर चार्ट सुद्धा याच्यामध्ये तुम्हाला भेटून जात असतात. तुम्ही बघत आहात सुंदर कलर चार्ट याच्यामध्ये तुम्हाला भेटून जात असतात. आणि हा तुम्हाला प्रिंटेड ब्लाउज पीस भेटून जातो. आणि हा कपडा इतका सुंदर आहे, अगदी सॉफ्ट कपडा आहे. जर का आपली जी हातातली विटी असते ना त्या विटीमधून सुद्धा ही साडी निघून जात असते मित्रांनो. तुम्ही बघत असतील खूप सारे कलेक्शन आपल्याकडे आहेत. आणि व्हेरायटीची गोष्ट करू तर तुम्हाला खूप सारीच व्हेरायटी इथं भेटून जाते. आणि सगळे काय प्रॉडक्ट तुम्हाला अशा प्रकारे सेट टू सेट घ्यायचे असतात. आणि जे प्रिंटेड साडी मी तुम्हाला दाखवली होती ना त्या अशा प्रकारे तुम्हाला घ्यावं लागतात. आणि जर का तुम्ही अजमेरा फॅशनशी जुळत आहात ना, हे भले तुम्हाला असे मोकळे दिसत आहेत पण तुम्हाला ही पॅकिंग करून दिलं जात असतं, म्हणजे पॉलिथिन पॅकिंग करून दिलं जात असतं. त्याच्यानंतर आपल्याला भेटून जातं हे काउंटर लेस बॉर्डरचं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कॅटलॉग पीस भेटून जात असतात. म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला आहे ना खूप सारी रेंज भेटून जात असते. तुम्ही बघत असतील ना, इथं जिथे तुमची नजर जाणार ना प्रत्येक सेटमध्ये तुम्हाला आहे ना सगळ्या डिझाईन कलर चार्ट वेगळे भेटून जात असतात. आणि तुम्ही बघत असतील ना सुंदर असे कलेक्शन आहेत. सर प्लीज हे जो पॅटर्न तुम्ही बघत आहात ना अशा प्रकारे लेस बॉर्डरच्या साड्या सुद्धा आपल्याकडे आहेत आणि सुंदर असा कलर तुम्ही बघत आहात ना आणि अट्रॅक्टिव्ह लेस बॉर्डर आपल्याला भेटून जात असते आणि याच्यामध्ये तुम्हाला ब्लाऊज पीस सुद्धा भेटून जात असतं. म्हणून कलेक्शनची गोष्ट करू ना तर तुम्हाला खूप सारे कलर चार्ट भेटतात. हे जे काउंटर होतं ना ह्या काउंटरमध्ये तुम्हाला तीनशेच्या आतमधली रेंज इथं भेटून जात असते. आणि जर का अदर हे तुम्हाला मीडियम रेंजमध्ये जर का पाहिजे असेल तर तुम्हाला भेटून जातं ह्या काउंटरला. आणि तुम्ही बघत असतील ना कस्टमर आले आहेत, स्टार्टिंग त्यांची चालू झाली, नऊ वाजले की कस्टमर यायला लागून जात असतात. म्हणून जर का तुम्ही पण अजमेरा फॅशनशी जुळत आहात ना तर तुम्हाला एक सेल्समॅन प्रोव्हाइड केला जात असतो. आणि हे बघत आहात ना तुम्ही हे कलेक्शन, हे सगळ्या प्रकारचे वेगवेगळे पॅटर्न तुम्हाला भेटून जात असतात. अशा प्रकारे तुम्हाला पॅकिंग भेटून जात असते. सुंदर असं कॅटलॉग तुम्हाला दिलं जात असतं. एक मी कॅटलॉग तुम्हाला दाखवणार आहे, कॅटलॉग कशा प्रकारे तुम्हाला दिलं जातं. अशा प्रकारे कॅटलॉग बुक असतं तुम्हाला, सगळे डिझाईन कलर तुम्हाला वेगवेगळे भेटून जात असतात. तुम्ही बघत आहात ना सगळे पॅटर्न याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर बॉर्डर सगळी वेगळी भेटून जात असते. म्हणून कलेक्शनची गोष्ट करू ना तर सगळ्या प्रकारचे कलेक्शन आहेत आपल्याकडे. तुम्ही जर बिझनेस स्टार्ट करायचा जर विचार केला असेल, जास्त म्हणजे आहे ना हाऊस वाईफ जे आहे ना, हाऊस वाईफला मी सांगणार आहे की बघा तुम्ही जर का घरी बसले दुपारचं कामं झाल्यानंतर ना हा बिझनेस तुम्ही करू शकतात. कारण हा जो बिझनेस आहे ना हा स्वतःचा आहे, कुठेही तुम्हाला बाहेर जॉब करायची गरज नाही आहे. अशा प्रकारचं कलेक्शन तुम्ही ठेवू शकतात आणि तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकतात. आणि हे पण आहे जे रिटायर मेन असतील, म्हणजे माझे बाबा वगैरे असतील ना ते सुद्धा करू शकतात. जे रिटायर झाले असतील ते सुद्धा हा बिझनेस स्टार्ट करू शकतात. वाव, ही जी साडी तुम्ही बघत आहात ना अगदी सुंदर ही साडी तुम्हाला भेटून जाते. अशी साडी तुम्हाला कुठल्याही मार्केटमध्ये नाही, कुठल्या तुम्हाला शॉपमध्ये भेटणार आहे. अगदी सुंदर हा कलेक्शन तुम्ही बघत आहात ना, सुंदर अशी साडी तुम्हाला भेटून जाते. आणि कलर चार्ट तुम्ही बघत आहात ना अगदी सुंदर याच्यामध्ये तुम्हाला आहे ना सरोस्कीचं पॅटर्न विथ छोटीशी बॉर्डर पायपिंग केली गेलेली आहे, म्हणून इथचा जो लुक येतो ना अगदी सुंदर याचा लुक येतो. तुम्ही बघत आहात ना याच्यामध्ये पूर्ण सरोस्कीचं पॅटर्न दिलं गेलेलं आहे, डिझाईन मध्ये बनवलं गेलेलं आहे. म्हणजे जे सगळे ना बारीकीचे काम तुम्हाला भेटून जात असतात. तुम्ही बघत असतील सुंदर अशी प्रिंटेड साडी ही तुम्हाला भेटून जात असते.
कलेक्शन तर आपल्याकडे खूप सारे आहेत. मग ती प्रिंटेड साडी असो, लेस बॉर्डर साडी असो, ब्रासो साडी असो की तुम्हाला जॉर्जेट साडी असो, सगळ्या प्रकारचे कलेक्शन आहेत. तुम्हाला हे जे कलेक्शन मी दाखवलं ना अशा प्रकारे सगळे कलेक्शन आहे. आणि एक कॅटलॉग मी तुम्हाला दाखवणार आहे. जे पॅटर्न तुम्ही बघत आहात ना अशा प्रकारच्या लिलन साडी सुद्धा आपल्याकडे भेटून जात असतात. जर लिलन साडीची रिक्वायरमेंट असेल, तुमच्या शॉपमध्ये तुम्हाला ठेवायची असेल, नवीन बिझनेस तुम्ही स्टार्ट करत आहात, आधीपासून जरी तुमचा बिझनेस असेल ना तर मित्रांनो हे कलेक्शन तुम्ही आरामात ठेवू शकतात, कारण हे कलेक्शन जास्त करून डिमांड देत असतात. म्हणून बेफिकर होऊन तुम्ही अजमेरा फॅशनशी जोडू शकतात. आणि महाराष्ट्राहूनच कस्टमर आलेले आहेत ते तुम्ही बघत असतील, त्यांचे त्यांना सेल्समॅन जे आहेत ना ते गाईड करत आहेत. सगळ्या प्रकारचे कॅटलॉग तुम्हाला इथे भेटून जात असतात. मग लेस बॉर्डरची साडी असो की कॉटन साडी, सिल्क साडी, पैठणी साडी जे जास्त करून आपल्या महाराष्ट्रात चालत असतात. म्हणून हे कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं मला नक्कीच सांगा मित्रांनो. पुढचा व्हिडिओ कोणता बनवायचा आहे तेही मला नक्कीच सांगा, कारण कमेंटमध्ये जेव्हा तुम्ही मला बोलणार, माझ्याशी बोलणार, मला समजून जाणार की तुम्हाला कुठलं कलेक्शन बघायचं आहे. म्हणून मला कमेंट नक्कीच करा की तुम्हाला कुठले व्हिडिओ बघायचे आहेत आणि व्हिडिओ कसा वाटला तेही मला नक्की सांगा. आता भेटूया सुंदर कलेक्शन सोबत, जातोया. नमस्ते.